यांना कुत्र सुद्धा विचारित नाही म्हणून आपल्या विरोधात बोलते. त्यांच्या अंगावर जाऊ नका. घेण्या देण्याचं संरक्षण लावायसाठी तसं करते ते.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र आरक्षणात जाऊस तर एखाद्या शिव्या दिला, त्रास दिला तर सहन करा. लय वळवळ करतोय का एखादा? पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातले मराठी आरक्षणात गेल्यावर पहिला नंबर त्याचा लव, त्याची झिरो. पण आता ते वेळ नाही. आणि एक महत्वाचं सांगतो, यांना कुत्र सुद्धा विचारित नाही म्हणून आपल्या विरोधात बोलते. त्यांच्या अंगावर जाऊ नका. घेण्या देण्याचं संरक्षण लावायसाठी तसं करते ते. संरक्षण इकडून तिकडून हिंडाव, यांना त्यांच्या जाती सुद्धा किंमत नाही. पण आपले लोक त्यांच्या अंगावर गेल्यामुळं त्यांना ते संरक्षणासाठी करतेत, फोकसला यासाठी करतेत, मीडियात राहण्यासाठी करतेत. त्यांची काही अवकात नाही, त्यांना काही महत्व नाही, त्यांच्यात लाज पण नाही. समजून घ्या रे बाबा हो. इकडे येते बोंबलतेत, मग आपण त्यांच्या मागा लागतो, त्याला लागत संरक्षण आणि त्याला कुत्रं विचारित नाही. कवा तीन चार जण लय मजा येईल त्यांची. पण मराठी एकदा आरक्षणात जाऊ द्या आणि मग बोलून दाख म्हणा, त्याला रोडने सुद्धा नाही पळता येणार. असं करू आपण, पण दम धरा, थोडे दिवस दम धरा. कोणाला काय बोलू नका, उत्तर देऊ नका, मीडियात देऊ नका, प्रत्यक्ष देऊ नका, कोणाला त्रास पण देऊ नका. ते मुद्दाम करतायत मीडियात राहण्यासाठी आणि संरक्षण लागायसाठी. आणि तुम्ही फक्त शांततेत घ्या आणि कोणावरही विश्वास ठेवू नका. आपण गरिबांनीच आपल्या गरिबावर विश्वास ठेवायचा आणि गरिबांनीच लढाई जिंकायची. तुम्हाला लई मोठा करायचं मला, आणखी मी तुम्हाला लई मोठा करणार आहे. तुम्हाला आणखी गरीब मराठ्याला सत्तेत घालायचंय मला, सत्तेत. ज्या दिवशी तुमच्या हातात कारभार येईल तेव्हा तुम्ही चांगल्या चांगल्या नेत्याचा तीस तीस चाळीस चाळीस वर्षाचा बदला घेतात. तुम्ही म्हणता तवा लई येडे करत होता, आता सत्ता मायात हे तो खोटाच उपयोग आला. त्यामुळे एक विचारी राहा, विचार फुटून देऊ नका. हाक मारली की येत जा. मला आता दवाखान्यात जायचंय. धन्यवाद, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. जय शिवराय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.